ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे सापडला बेवारस मृतदेह. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील शिवप्रसाद पाटील यांच्या शेतामध्ये शनिवारी सकाळी 11च्या सुमारास एका तरुणाचा विवस्त्र अवस्थेत सडलेला मृतदेह मिळून आला. याबाबत अधिक माहिती अशी की तारदाळ येथून हातकणंगलेकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्याशेजारी शिवप्रसाद पाटील यांच्या मालकीची जमीन आहे. शनिवारी सकाळी 11च्या सुमारास शेतातील असणाऱ्या घरापासून काही अंतरावर विहीर आहे. या विहिरीतील मोटर चालू करण्यासाठी राजू चौगले हे विहिरीवर गेले असता विहिरीच्या पुढील काही अंतरावर एका तरुणाचा विवस्त्र अवस्थेत मृतदेह त्यांना आढळला. त्यांनी सदरची माहिती पोलीस पाटील संतोष लोहार यांना दिली. त्यावेळी संतोष पाटील यांनी शहापूर पोलीस ठाणे यांना याबाबत कल्पना दिली. त्यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शशिकांत ढोणे घटनास्थळी येऊन सदर मृतदेहाचा पंचनामा केला. यावेळी सदरचा मृतदेह हा 3 ते 4 दिवसापूर्वीचा असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला. सदर मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने या भागात दुर्गंधी पसरली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेहाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांना यश आलं नाही. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.